प्रोटीन शेकने वजन कमी होते का? नमस्कार मित्रांनो, मी कोच अभय, Vastaad या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजकाल अनेक लोक वजन कमी करण्यासाठी प्रोटीन शेकचा वापर हा मोठ्या प्रमाणात करत आहे. पण खरंच प्रोटीन शेकमुळे वजन कमी होते का? यामागे काही विज्ञान आहे का? या प्रश्नाचे उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याआधी प्रोटीन शेक म्हणजे काय हे आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. प्रोटीन शेक हे दूध असेल, पाणी, फळे किंवा प्रोटीन पावडर यांना मिक्स करून बनवले जाणारे एक पेय आहे. हे सहसा व्यायामानंतर स्नायूंच्या दुरुस्तीसाठी आणि वाढीसाठी हे वापरले जातात. काही अभ्यासामध्ये असं दिसून आलेले आहे की प्रोटीन शेक वजन कमी करण्यास तुम्हाला मदत करू शकतात. आता याचे अनेक कारण आहेत, जसं की प्रथिने जे आहेत त्याने तुमचं पोट भरते, ज्यामुळे तुम्ही लगेच खात नाही. पुरेसे प्रथिन घेणे स्नायूंच्या नुकसानीसाठी सुद्धा बचाव करते, ज्यामुळे चयापचय वाढण्यास मदत होते आणि तुम्हाला जास्त कॅलरीज बर्न करण्यास मदत होते. काही अभ्यासातून असे दिसून आलेले आहे की प्रोटीन शेकमुळे चरबी कमी होण्यास आणि स्नायूंचे वजन वाढण्यास मदत होते. प्रोटीन शेक निवडताना काही काळजी तुम्ही घेतली पाहिजे, जसं की साखरेचे प्रमाण. कमी साखरेचे प्रमाण असलेले प्रोटीन शेक निवडा. विटॅमिन्स, मिनरलने समृद्ध असलेले प्रोटीन शेक तुम्ही समाविष्ट केले पाहिजे. कृत्रिम रंग, स्वाद किंवा गोड पदार्थांनी भरलेले असलेले प्रोटीन शेक तुम्ही निवडले पाहिजे. थोडक्यात निष्कर्ष काय, वैज्ञानिक पुराव्यावरून असे दिसून येते की प्रोटीन शेक वजन कमी करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी एक उपयुक्त साधन असू शकतात. तरीही संतुलित आहार आणि नियमित व्यायामासह प्रोटीन शेकचा वापर करणे हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. फक्त एकच प्रोटीन शेक तुमचं फॅट लॉसला मदत करत नाही. फक्त ही माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवत आहे. ओके, आता ह्या प्रोटीन शेकमध्ये न्यूट्रिशन तुम्हाला चांगले मिळू शकतं, परंतु फॅट लॉस करताना तुम्हाला ऑल ओव्हर सगळ्या गोष्टी जे फॅक्टर्स आहेत हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.